न्यूज आणि आपल्यासोबत आहे धर्मपाल मेश्राम, जे प्रभाग 26 मधून जे आहे उमेदवारी अर्ज भरायसाठी निघालेले आहेत. दादा, तुम्ही आज उमेदवारी अर्ज भरायला निघालेला आहे. पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीने तुमच्यावर विश्वास दाखवला, काय?
होय, धन्यवाद. मी आणि माझ्यासोबत सौ शारदाताई सुरेशजी बारई, त्याचप्रमाणे बंटी कुकडेजी आणि सीमाताई ढोमणे या चार उमेदवारांना भारतीय जनता पक्षानं प्रभाग क्रमांक 26 मधून निवडणुकीसाठी अधिकृतपणे उमेदवारी दिलेली आहे. मी पक्ष नेतृत्वाचा आभारी आहे आणि जी जी जनता आमच्या सगळ्यासोबत आहे, त्यांनी मला मागच्या काळामध्ये मतदान केलेलं आहे, त्या सगळ्यांचा मी मनापासून आभारी आहे. मला विश्वास आहे, आम्हा सगळ्यांना विश्वास आहे की आम्हा चारही उमेदवारांना पुनश्च एकदा प्रभाग क्रमांक 26 ची जनता आम्हाला निवडून देईल.
दादा, काय सांगाल, तुमचा मित्र पक्ष जे आहे तिथून देखील एक दमदार उमेदवार इथे देण्यात आलेला आहे आणि विरोधी पक्षाकडून अशात कसं बघता की विजय हा निश्चित आहे का?
संपूर्ण महाराष्ट्र असेल, नागपूर असेल, आमच्या पुढे कुठेही विरोधी पक्ष नाही. ज्या पद्धतीनं नितीनजी गडकरी साहेबांनी आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी या नागपूर शहराला विकासाचे नवे मापदंड निर्माण करत जगाच्याही नकाशावर आणि देशाच्या नकाशावर नागपूरला नेऊन ठेवण्याचं काम केलेलं आहे. आमच्या पुढे नगरपंचायत, नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं हे महाराष्ट्रात सिद्ध झालं, साध्य झालं. जनतेने तेवढं प्रेम दिलं. पुनश्च एकदा नागपूर शहराची जनता देखील आम्हाला प्रेम देईल. ही 25 लक्ष मतदार बंधू आणि भगिनी अत्यंत सुबुद्ध आहेत. यांना माहिती आहे कोण विकास करू शकतो. त्यामुळे कोणत्याही पद्धतीचा विरोधी पक्ष आम्हाला आमच्या डोळ्यापुढे दिसत नाही. धन्यवाद.
काय सांगाल दादा, कुठले मुद्दे घेऊन तुम्ही जे आहे प्रभाग 26 मध्ये मत मागण्यासाठी जाणार आहात?
प्रभाग क्रमांक 26च्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने भारतीय जनता पक्ष कटिबद्ध आहे. आमचं नेतृत्व कटिबद्ध आहे. आम्ही स्वतः चारही उमेदवार कटिबद्ध आहोत. माझ्यासोबत शारदाताई बारई असतील, सुरेशजी बारई असतील, आमचा संपूर्ण प्रभागातले सगळे मतदार असतील, उमेदवार असतील, कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, ते round the clock 24/7 जनतेच्या समोर आहेत. जनतेसमोरच काम केलेलं आहे. ते सगळे जनतेपर्यंत, शेवटच्या परिवारापर्यंत, शेवटच्या लोकांच्या पर्यंत गेलेले आहेत. त्यामुळे आम्हाला कोणत्याही पद्धतीची चिंता वाटत नाही. जनता सुबुद्ध आहे. मी पुनश्च पुनश्च एकदा सांगतो की जनता आम्हाला निश्चितपणे भारतीय जनता पक्षाच्या
तुमचा मित्र पक्ष देखील तुमच्या समोर आहे.
कोण आहे आमच्या समोर?
ब्रह्मानंद मस्के.
आमच्या समोर एक एक लक्षात घ्या, ते त्यांचा मी आदर करतो, सन्मान करतो, परंतु ते असतील किंवा काँग्रेस देखील असतील किंवा आणखी इतरही पक्ष असतील, आमच्या पुढे कोणत्याही पद्धतीचं आव्हान आत्ता तरी मला या ठिकाणी दिसत नाही.
NCP चे उमेदवार.
परंतु तरी देखील आम्ही सगळ्यांना आमच्याकडून शुभकामना देतो.
आपल्यासोबत शारदाताई देखील आहे. ताई, काय सांगाल, तुम्ही महिलांसाठी काय कामं करण्याचा तिथे ध्येय आहे तुमचं?
मला तर मी सौ शारदा सुरेशराव बारई, वार्ड 26 ब मधून मी तिकीट मागितलेली आहे आणि मला तिकीट मिळालेली आहे. त्यासाठी मी भारतीय जनता पार्टीचे खूप आभार मानते आणि जे मला महिलांसाठी काम करायचं आहे ते तर मी नक्कीच करील आणि पूर्णपणे जे काही त्या माझ्याजवळ येईल आणि मलाही जे काही माहीत होईल ते मी त्यांना पूर्णपणे सहयोग करण्याचा प्रयत्न करेन.
नक्कीच आपण बघतोय की प्रभाग 26 मधून जे आहे माजी नगरसेवक धर्मपाल भाऊ मेश्राम असू द्या किंवा शारदाताई जे आहेत त्या उमेदवारी अर्ज भरायला चाललेले आहे. आज शेवटचा दिवस आहे. Nagpur महानगरपालिकेचे इलेक्शन होऊ घातलेले आहे आणि त्यांनी जो आहे विजयाचा दावा जे आहे केलेला आहे. VKB news साठी स्मृती कांद्रेकर, Nagpur.